ज्या समाजामध्ये महिला ही पुढे जाते तो समाज खरंच सुशिक्षित झाला. अभिमन्यू पवार साहेबांनी अतिशय सुंदर प्रकारे विकास काय असतो आणि बदल काय असतो हे ausa शहरांना दाखवूनच दिलं आहे. त्याच्या की मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी एक शेतकऱ्याची पोरगी आहे, आम्ही गरिबीतून वरी आलो आहोत. तर अभिमन्यू पवार साहेब सुद्धा एक गरिबीतूनच वरी आलेले व्यक्तिमत्व आहेत.
पक्षानं तुम्हाला तिकीटच नाही दिलं किंवा इन केस काही घडलं, तिकीट मित्र पक्षांना गेलं, मित्र पक्षांनी क्लेम केला, ह्या परिस्थितीमध्ये तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे?
लोक म्हणतात ना की 101% प्रयत्न करावा, तर मी नक्की या सर्वांना सांगू इच्छिते, युवा पिढीला सांगू इच्छिते, शेतकऱ्यांच्या पोरांना सांगू इच्छिते की आपण 101% प्रयत्न नाही करायचा, 111% प्रयत्न करायचा. हे बघा, रणनीती सांगितली जात नाही, काही रणनीत्या ह्या गुपित असतात. अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा येणारा ausa अतिशय सुंदर असेल, आम्ही स्वप्नात रंगवलाय त्याच्यापेक्षा पुढचा असेल.
नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. निवडणुकांचा पॉवर प्ले भारतसत्ता घेऊन आलेला आहे आणि माझ्या स्क्रीनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील एक गेस्ट आहेत. या शोमध्ये आम्ही राजकारणाबद्दल बोलणार आहोत. विशेषतः आगामी काळात जी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक लोक आहेत अशा मंडळींशी आम्ही गप्पा मारणार आहोत. या गप्पांमध्ये त्यांचं राजकीय आकलन, त्यांचं राजकारणाबद्दलची समज, आपल्या प्रभागाचे प्रश्न, त्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे असणारी सोल्युशन्स या सगळ्यांवर चर्चा करणार आहोत. हा स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत आहेत प्रियंकाजी लद्दे, या ausa नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. येत्या काळात त्या निवडणुकासाठी सामोरे जाणार आहेत. त्यांच्यासोबत मी यावरील सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहे. प्रियंकाजी, स्वागत आहे आपलं भारतसत्तामध्ये खूप खूप. मी म्हणल्याप्रमाणे सगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना थोडंसं तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड, तुमचं एज्युकेशन आणि सगळा जो परिवाराचा माहोल आहे यासंबंधी काय सांगाल अगदी थोडक्यामध्ये?
हे बघा, परिस्थिती सांगायची असेल तर माझी परिस्थिती एक सामान्य कुटुंबातली मी मुलगी आहे, सामान्य कुटुंबातील मी एक सून आहे आणि जेमतेम शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे परिस्थिती हालाकीचीच असणार आहे. आणि शिक्षणाची गोष्ट झाली तर माझं BCom शिक्षण झालेलं आहे, तेही परिस्थितीनुसारच शिक्षण झालेलं आहे, जेमतेमच.
अगदी तुम्ही म्हणताय की सामान्य कुटुंबाचं बॅकग्राऊंड आहे, शिक्षण पण जेमतेम आहे, मग म्हणजे राजकारणाकडे कसं काय तुम्ही आकर्षित झालात, काय प्रेरणा होती, कोणाला बघून आकर्षित झालात, काय सांगता येईल याच्याबद्दल?
हे बघा, मी कायम सगळ्यांना सांगतच असते की पत्रकारांना सुद्धा मी सांगितलं आहे मागे पण की ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं असतं. तर मग कसं असतं, आपण ज्या परिस्थितीतून गेलोय त्याच परिस्थितीतून पुढे लोक जाताना आपल्याला जाणीव असते की अरे हे जे होतंय ना ते आपल्यासोबत घडलेलं आहे, मग कुठंतरी कामी पडावं का असं एक मनातून वाटायचं. आणि मग परत लग्नानंतर सामाजिक कार्याला मी सुरुवात केली. गेली 9 वर्ष झाली मी समाजकार्य करते आणि त्यातून आता एक मोठं हे काय म्हणतात त्याला, आभाळासारखं माझं सामाजिक कार्य चालू आहे. त्याला कुठंतरी आता नवीन दिशा देण्यासाठी, नवीन पद्धतीने समाजापर्यंत पोहोचण्यासाठी राजकारणाची एक दिशा लागते, राजकारणाचं एक रोड लागतो. म्हणून माझ्या सामाजिक कार्यामध्ये राजकारण येत असेल तर मी नक्की ते स्वीकारत आहे आणि त्याच्यामार्फत सुद्धा मी समाजकार्यच करणार आहे.
राजकारणात तुम्ही येताय, अगदी बरोबरच आहे. तुम्ही म्हणल्याप्रमाणे समाजकारणातून राजकारणात प्रवेश करताय, पण थेट नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही क्लेम करताय किंवा दावा मी अनेकदा ऐकलाय तुमच्या इंटरव्ह्यूजमधनं, मग ह्याच्याकडं तुम्ही कसं बघताय?
हे बघा, हा प्रश्न खरंच योग्य विचारलात तुम्ही. मी म्हणलं 9 वर्ष झालं समाजसेवा करते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल वयाच्या 30-32लाच नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत आहात, तर
हा पब्लिकला पण तोच पडलाय.
हा जो 9 वर्षापासूनचा प्रवास आहे तो तुम्ही बघा. आणि त्याच्यानंतर मी परवा पण मी जर हे OBC नगराध्यक्ष पदाची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली की OBC नगराध्यक्ष पद हे महिलेसाठी सुटलेलं आहे, तेव्हा मी प्रथमतः पूर्ण गाव भेट दिलं की मी त्यांच्या लायकीची आहे का, मी त्यांचे काम सोडवू शकते का, मी त्या खुर्चीच्या लायक आहे का, मी त्याला न्याय देऊ शकते का. आणि जर मी ते करू शकते तरच मी पुढचं पाऊल पुढे ढकललं आहे आणि मला असं वाटतं की शायद मी ते करू शकते.
राजकारणाबद्दल आपण बोलतच आहोत, तर प्रत्येकाचं काही इन्स्पायरेशन असतं, कुणी आदर्श असतो, एखाद्या व्यक्तीकडे बघून आपण राजकारण शिकत असतो किंवा कुठलीही गोष्ट कुणाला तरी आपण फॉलो करत असतो. तर काय तुमचा आदर्श आहे, इन्स्पिरेशन काय, कुणाला तुम्ही फॉलो करता राजकारणात?
हे बघा, राजकारणात फॉलो कुणाला करता? आता मी एका राजकारणात एका पक्षामध्ये मी गेली आहे, तो पक्ष पण का निवडलाय हे पण मी तुम्हाला सांगू इच्छिते बरं का. हे बघा, युवकांनी विकासाचा हात धरला पाहिजे. तुम्ही पण युवक आहात, तुम्हालाही वाटतं की विकास होणं म्हणजेच राजकारणातून प्रगती होणं आहे. तर मला असं वाटतं की कायम युवकांनी विकासाचा हात धरला पाहिजे. तसंच एक आमच्या पक्षातील आमदार आहेत अभिमन्यू पवार साहेब, त्यांनी खरंच आमच्या पूर्ण तालुक्याचा एक अत्यंत चांगल्या प्रकारे विकास केला आहे. आणि मला आदर्श म्हणून कोण पाहिजे, कोण बघायचं असेल तर खरंच नक्की मी आमदार अभिमन्यू पवार साहेबांकडे बघून मी आदर्श समजेन.
आत्ता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठीच तयारी करताय. इन केस तुम्ही नगराध्यक्ष झालात, तुम्हाला काय प्रमुख समस्या वाटतात शहराच्या? पहिल्या प्रमुख 3 आणि ज्या प्राधान्य क्रमांकाने प्राधान्याने सोडवल्या पाहिजेत असं वाटतंय, आणि त्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय सोल्युशन आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
हे बघा, नगराध्यक्ष पदासाठीच दावेदार असं म्हणूनच नाही, तर एक नागरिक म्हणून पण समस्येला आम्हाला सामोरे जावंच लागते ना. तर मी नक्कीच सांगेन की वाहतूक हा पहिली समस्या आहे. नंबर 2 आहे, आता मी एक महिला आहे, महिला सक्षमीकरण होणं ते पण महत्त्वाचं आहे. महिला सुरक्षित कशा असल्या पाहिजेत, ausa शहर माझा सुरक्षित कसं असलं पाहिजे, ती पण एक गोष्ट आहे. आणि परत नंबर 4ला आपण बघतोय तर आपल्या ausa शहरामध्ये युवकांसाठी आपण एक रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल याच्याकडे पण एक लक्ष आहे. परवाच आमदार साहेबांनी MIDC या एरियामध्ये 250 हेक्टरचं प्लॅन आणलं आहे.
महिला आणि तरुणांच्या प्रश्नाचा तुम्ही उल्लेख केला, आम्ही प्रधान क्रमाने ते सोडू, पण काय त्याच्यासाठी थीम आहे काही तुमच्या डोक्यात? काय असलं पाहिजे?
हां, महिलांबद्दल तुम्ही विचारताय तर हे बघा, बचत गटा थ्रू, नगर परिषदेचे बचत गटा थ्रू आणखीन भरपूर प्लॅन्स आहेत. त्याच्यामार्फत आपण घरगुती उद्योग देऊ शकतो. त्याच्यानुसार आपण त्या उद्योगाला बाजारपेठ, नगर परिषदेच्या जागा असतात तिथे महिलांसाठीच बाजारपेठ आपण तेही आणू शकतो. आणि मग परत युवकांसाठी मी आता म्हणल्यासारखं MIDC येते, अशा प्रकारचे नवीन नवीन प्रकल्प आपण जर आणत असोल तर नक्कीच युवकांना सुद्धा आपल्या बेरोजगारीमध्ये रोजगार मिळेल.
काय तुम्ही स्ट्रॅटजी घेऊन मतदारांसमोर जाणार आहे? तुमच्यासमोर अतिशय म्हणजे काय म्हणतात तगडे कॉम्पिटिटर आहेत, मुरंबी राजकारणी आहेत, जे प्रतिस्पर्धी आहेत. आता मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु सगळी मुरलेली राजकारणी आहेत. पक्षाच्या आत पक्षाच्या बाहेर दोन्हीकडे राजकारण असतं, ते काही वेगळं बोलायला नको. काय स्ट्रॅटेजी घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार आहेत?
हे बघा, रणनीती सांगितली जात नाही, काही रणनीत्या ह्या गुपित असतात. नक्कीच सगळेजण सगळे आम्ही, आमचा पक्ष मोठा आहे त्यामुळे पक्षाचे निर्णय आहेत, काही गोष्टी असतात आणि ते नक्कीच सामोरे आम्ही जाण्यासाठी तत्पर आहोत.
ausa हा आपल्या लातूर जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं शहर आहे. दळणवळणाच्या मोठी कनेक्टिव्हिटी असणारं हे शहर आहे. तुम्ही सांगितलंच की ह्या पद्धतीनं काय काय विकास करायचा आहे, परंतु औशाचं जे डेव्हलपमेंट आहे तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं त्यासाठी उत्पन्नाचे सोर्सेस पण तुम्हाला वाढवले पाहिजेत. त्यासाठी नगराध्यक्ष म्हणून तुम्ही कशा पद्धतीनं विचार कराल, काय प्लॅनिंग कराल? महापालिका प्रशासनाचे उत्पन्न पण वाढले पाहिजेत.
हा, मी नक्कीच सांगेन की हे बघा, ausa शहराची हद्दवाढ ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि ती हद्दवाढ जर आपण व्यवस्थित पद्धतीने केली तर नक्कीच त्याच्यातून जो टॅक्स येईल त्याच्याने उत्पन्न नगर परिषदचं वाढणार आहे. परत मी आता तुम्हाला वाहतुकीचा एक प्रश्न सांगितला, तो वाहतुकीचे जर आपण एका जागी सोय केली तर त्यातून सुद्धा जे उत्पन्न येणार आहे ते नगर परिषदचं नक्कीच उत्पन्न वाढणार आहे. नंबर 3ला आपण जे बाजारपेठ असतात, छोटे मोठे बाजारपेठ, ते एक स्थलांतरित ठिकाणी की बाबा या ठिकाणी नगर परिषदची जागा आहे तर तुम्ही इथे करू शकता, तर त्याच्यातून सुद्धा आपण उत्पन्न वाढवू शकतो.
जात ही राजकारणात अतिशय महत्त्वाचा फॅक्टर झालेली आहे, कुणी मान्य करू अथवा न करू. ausa शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समतुल्य सब कम्युनिटीज राहतात. ह्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघतायत?
हे बघा, मला काय वाटतं की आपण जातीच्या दृष्टिकोनाने राजकारणातच बघायला गेलात ना तर नाही मुस्लिमचे युवक पुढे जातील आणि नाही हिंदूचे युवक पुढे जातील. जर जातीय राजकारणात जर आपण आणतच असलो तर मग मला वाटत नाही की एखादं कोणीतरी सक्सेस होईल. मग इथे घराणेशाही चालणार, मग इथे हुकुमशाही चालणार, मग याच गोष्टीला आपण बळी जाऊ. म्हणून मला असं वाटतं की युवकांनी आणि समाजाने, प्रत्येक समाजाने हे बघितलं पाहिजे की कोणत्याही समाजातला असेल तर तो काम कसं करतोय.
हे महत्त्वाचं आहे. आणि तो व्यक्ती कसा आहे, तो कामाला पडू शकतो का, आपल्या मदतीला येऊ शकतो का, हे जर बघत असेल तर राजकारणामध्ये हे जातीय समीकरण मला जास्त महत्त्वाचं वाटत नाही.
परंतु जात ही राजकारणाचं वास्तव आहे, आपल्याला मान्यच करायला लागेल. तर तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल विशेषतः ausa?
हेच मी तुम्हाला जे सांगितलं ते तरुणांनी हे स्वीकारलं पाहिजे की विकास स्वीकारला पाहिजे, विकास करणारा व्यक्ती स्वीकारला पाहिजे. जातीच्या याच्या जाळ्यामध्ये आपणच अडकत आहोत आणि याचा घाटा सगळा आपल्यालाच होत आहे. तर मला वाटतं की जो विकास करणारा व्यक्ती आहे नक्की त्याचा हात आपण धरूयात.
आगामी काही दिवसामध्येच निवडणुकाचं बिगुल वाजणार आहे. काय स्ट्रॅटेजीने तुम्ही समोर जाणार? तुम्ही म्हणलात की स्ट्रॅटेजी सांगणार नाहीत, परंतु तरीही काय मुद्दे असणार आहेत, लोकांना काय संदेश घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहात? आत्ता डिजिटल माध्यमांचा पण मोठ्या प्रमाणात प्रभाव वाढलेला आहे, त्या माध्यमातूनच फक्त जाणार आहात, कशा पद्धतीचं कॅम्पेन असणार आहे, काय सांगता येईल कॅम्पेनबद्दल?
हे बघा, अभिमन्यू, ह्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईन. अभिमन्यू पवार साहेबांनी अतिशय सुंदर प्रकारे विकास काय असतो आणि बदल काय असतो हे ausa शहरांना दाखवूनच दिलं आहे. त्याच्यामुळे आमच्याजवळ भरपूर असे प्रश्न आहेत जी साहेबांनी विकास केलेला आहे. दवाखान्याची गोष्ट असेल, तुम्ही स्टँड बघताय, आमचा रोड बघताय तुम्ही, की अतिशय विकासाच्याच दृष्टिकोनाने आम्ही आमचा ausa पुढे जात आहे. तर आमच्याजवळ विकास मांडायला भरपूर काही प्रश्न आहेत की जे लोकांना आम्ही सांगू शकतो की हे बघा साहेबांनी हे केलंय, आमच्या पक्षांनी हे केलंय, म्हणून आम्ही नक्कीच रणांगणात उतरायला तयार आहोत.
विकासाचं जे आत्ताचं आहे तुमच्याकडे तेच घेऊन तुम्ही पुढे जाणार आहेत सगळं?
नाही, भविष्याचीही असेल ना, भविष्याची आखलेली काही गोष्टी मी तुम्हाला आता सांगितलेच ना. एक सुंदर स्वप्नातला असा ausa साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारच आहे.
बोलता बोलता आपला एक तुम्ही एक बोललात की अभिमन्यू पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भाजपमध्ये प्रवेश केला. नेमकं अभिमन्यू पवारांचा काय तुम्हाला म्हणजे भावलं म्हणा किंवा कुठल्या गोष्टीला तुम्ही आवडलं किंवा इम्प्रेस झाला, असं काय सांगता येईल त्याच्याबद्दल?
हे बघा, मला नक्की या प्रश्नाचं उत्तर द्यायला आवडेल की मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी एक शेतकऱ्याची पोरगी आहे, आम्ही गरिबीतून वरी आलो आहोत. तर अभिमन्यू पवार साहेब सुद्धा एक गरिबीतूनच वरी आलेले व्यक्तिमत्व आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा विकास आमच्या ausa शहरामध्ये आम्ही स्वप्नातही असा रंगवलेला नव्हता, तसा रंगवलेला हा ausa शहर आज आम्हाला बघायला मिळतोय. आणि कायम एक नागरिक म्हणून विकासाबद्दल जर निवडायचं असेल तर मी नक्की अभिमन्यू पवार साहेबांनाच निवडलं. आणि त्यांची एक साधी बोलीभाषा, सर्वांना आपलंसं करणारा एक स्वभाव की नाही आपण हे असं करू शकतो, आणि एक वेगळं नेतृत्व त्यांचं मला खरंच मनाला भावलेलं आहे. आणि म्हणून मी त्या पक्षामध्ये प्रवेश केला की मला माहिती आहे की अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा येणारा ausa अतिशय सुंदर असेल, आम्ही स्वप्नात रंगवलाय त्याच्यापेक्षा पुढचा असेल. आणि म्हणून आम्ही नक्कीच आम्ही टीम औसेकर आणि भरपूर जण आमच्या जवळचे सुद्धा जे सहकारी वर्ग आहेत भाजप पक्षामध्ये ते सुद्धा अतिशय चांगलं काम करतायत साहेबांच्या नेतृत्वाखाली, म्हणून मी भाजप पक्ष हा निवडला.
मॅडम, आपण थोडं शेवटाकडे चाललोय आता मुलाखतीच्या.
पर्टिक्युलर थोडंसं महिला संदर्भात मला तुम्हाला प्रश्न घ्यायचे आहेत. एक दोन तीन प्रश्न आहेत, थोडं तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि उत्तर द्यायचं तुमचं स्वातंत्र्य असणारच आहे आणि उत्तर द्यायचं ते स्वातंत्र्य तुम्ही त्या पद्धतीने उत्तरे द्यावीत. एक, महिलांनी राजकारणात यावं का? यावं तर राजकारण महिलांसाठी कितपत सेफ राहिलेलं आहे किंवा राजकारणात महिलांना कितपत सेफ वाटतं? महिलांचा राजकारणात सहभाग वाढवण्यासाठी काय करायला लागेल? एकूणच फक्त राजकारणापुरतंच नाही, महिलांचं सगळ्याच सामाजिक बाबतीमध्ये सहभाग वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि समाजाची तशी परिस्थिती आहे का? महिलांना ते सगळं सिक्युरिटी म्हणा, मानसन्मान म्हणा, ते सगळं मिळतं का? कसं काय सांगाल याच्याबद्दल?
हे बघा, मला तुम्हाला पहिल्यांदा सांगायचं आहे की राजकारणात महिला, तुमचं म्हणणं आहे की महिलांवर टीका होतात, हे या गोष्टीवर तुम्ही सांगताय, तर मला नक्की सांगायचं आहे की हे बघा, उंबरवट्याच्या बाहेर पडणाऱ्या प्रत्येक स्त्रीला या सगळ्या गोष्टी सामोरून जावंच लागतंय. तर मला महिलांना सांगायचं आहे की एका पद्धतीनं की बघा, मी एका पुस्तकामध्ये परवाच वाचलं होतं की ज्या समाजामध्ये महिला ही पुढे जाते तो समाज खरंच सुशिक्षित झाला, तो समाज पुढे गेला असं समजलं जातं. आणि 50% आरक्षण आहे, महिलांनी बाहेर निघावं, स्वतःचं नेतृत्व स्वतः करावं, धाडसी बनावं. मग मला हेच महिलांना सांगायचं की तुम्ही जर दुसऱ्यांवर अवलंबून राहत असाल तर दुसरे काय म्हणतील, दुसरे हे म्हणतात का ते म्हणतात, तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. म्हणून आपले ध्येय ठरवा, ध्येयाच्या नुसार चला.
तशी परिस्थिती सामाजिक बनते असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच बनतीये. बघा, बघण्याचा दृष्टिकोन आहे. तुम्ही जर एक सुशिक्षित व्यक्ती असाल, तुम्ही जर महिलांबद्दल एक चांगला विचार करत असाल तर नक्कीच बदलायला काय वेळ आहे ना. आणि नक्की मला असं वाटतं एक महिला म्हणून की नक्कीच आम्ही ते करू शकतो.
मॅडम, हा प्रश्न घेतल्याशिवाय हा इंटरव्ह्यू पूर्ण होणार नाही असं मला वाटतंय. तुम्ही क्लेम तर करताय नगराध्यक्ष पदासाठी, बरीच जुनी लोकं इथं आहेत, सोबतच युती आघाड्यांचं सध्या राजकारण सुरू आहे. त्या तडजोडीमध्ये पक्षाला उमेदवार म्हणजे तिकीट मिळेल न मिळेल ह्याची पण आज खात्री नाही आहे. परत पक्षांतर्गत राजकारण प्रत्येककडं असतंच. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पक्षानं तुम्हाला तिकीटच नाही दिलं किंवा इन केस काही घडलं, तिकीट मित्र पक्षांना गेलं, मित्र पक्षांनी क्लेम केला, ह्या परिस्थितीमध्ये तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे आणि निवडणुकीनंतर म्हणा आणि निवडणुकीच्या सुरुवातीच्या दरम्यान पण?
हे बघा, या प्रश्नाचं उत्तर मी नक्की आनंदातच देईन. मला असं वाटतंय की जेव्हा आपण एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून जेव्हा आपण एक सामान्य कुटुंबात जन्माला येतो ना, तेव्हा आपल्या मातीसोबत एक नाळ जोडलेली असते की लोक म्हणतात ना की 101% प्रयत्न करावा, तर मी नक्की या सर्वांना सांगू इच्छिते, युवा पिढीला सांगू इच्छिते, शेतकऱ्यांच्या पोरांना सांगू इच्छिते की आपण 101% प्रयत्न नाही करायचा, 111% प्रयत्न करायचा. आणि जेव्हा 111%ला सुद्धा आपल्याला अपयश येत असेल तर आपण पुन्हा 1%पासून सुरू करायचं आणि त्या अपयशामध्ये सुद्धा आपल्याला खूप काही शिकायला मिळतंय. जर समजा योगायोगाने किंवा मला हे तिकीट नाही भेटलं तरी मी पक्षाशी एकनिष्ठ राहीन, पक्षाचं काम करेन, प्रत्येक ठिकाणी मी स्वतःच उमेदवार आहे असं समजून मी कमळ फुलवण्याचा नक्की प्रयत्न करेन. मी पक्षाला सुद्धा हा शब्द दिलेला आहे आणि नक्की मी हे करण्याच्या तयारीत आहे.
अच्छा, धन्यवाद प्रियंकाजी. प्रियंकाजी आमच्यासोबत होत्या. त्यांच्यासोबत आम्ही सगळं राजकारणाबद्दल आणि त्यांच्या राजकीय विजनबद्दल बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरेच प्रश्न आणखीन तुमच्या मनात पण असतील, काळानुसार आपण ते पण प्रश्न घेणार आहोत. मुलाखतीबद्दल तुमची मतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अगदी योग्य शब्दामध्ये मांडू शकता. वेगवेगळे लातूर आणि लातूर परिसरातले विषय नेहमी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत असतो. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.